नमस्कार बालमित्रांनो, माझे नाव साक्षी कृष्णा राठोड. आजच्या मला बोलद्या या अंतर्गत मी विषय घेतला आहे भाकर. भाकर करणे ही आपली संस्कृती नाही तर हे आपलं कर्तव्य आहे. दर घरामधून आपल्याला भाकरीचा स्वाद येतोच आणि त्याचा सुगंधही येतोच. मित्रांनो, भाकर कशी करावी हे मी तुम्हाला थोडक्यात सांगते. आ, पहिलेच्या काळी पीठ काढण्याच्या मशिनी नव्हत्या, म्हणून आज आपले आपल्या घरातले आजी आजोबा हे त्यांच्या त्यांच्या वेगवेगळ्या साहित्यातून पीठ काढायचे आणि त्यापासून आपली आई पीठ मळायची व छानशी स्वादिष्ट भाकरी करायची व त्याचा सुगंध घरभर घरभर पसरायचा. आणि मित्रांनो, भाकरी आपण जेव्हा भाकरी करतो तेव्हा आपल्याला कळते की भाकरी कशी करावी, त्याला आकार कसा द्यावा, त्याची गोल त्याला किती मनानं करावं लागतं, हे आपलं आपण कधी पाहिलंच नस पाहिलं नाही, आपण कधी ऐकलं पण नाही. आणि मित्रांनो, आपण ते ऐकलं पाहिजे, त्याचा आपण विचार केला पाहिजे. आपली आई जेव्हा भाकरी करते तेव्हा त्याला तवा पोळत असेल तरी ते विचार न करता, त्याचा विचार न करता ती भाकरी करतच असते आणि ती भाकरी आपण खातो. मित्रांनो, ती भाकरी किती छान लागते, पण त्यामागील वैशिष्ट्य आपण कधीच उलगडून पाहत नाही, ते आपण पाहिलंच पाहिजे. आणि भाकरी कशापासून बनतात, ते ते गहू, बाजरी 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 ज्वारी असे वेगवेगळ्या धान्यापासून भाकरी आपण बनवू शकतो. भाकरीचे ती दोन तीन प्रकार आहेत आणि आपण जेव्हा बैलपोळा असतो तेव्हा आपण पुरणपोळ्यासुद्धा बनवतो. सा आपली संस्कृती फक्त आपली संस्कृती भाकरीच नाही तर असे वेगवेगळे आहे आणि आपण संस्कृत आहे, आपली सांस्कृतिक भाकरी आहे म्हणून आपण भाकरी करतो असं आपण कधीच असं आपण कधीच समजू नये. आपण भाकरी आपल्या पोट भरण्यासाठी करतो. आणि एखा आता आता लोक मुलीला भाकरी येतात का, घरचे काम येतात का हे पाहत आहेत आणि त्यांना बघायला जात आहेत. तर मित्रांनो, आपल्याला भाकरी आलीच पाहिजे आणि पोळी पण आली पाहिजे. एखाद्या आपण जर आपल्या सासरी सासरी सासराच्या घरी गेलो तर तिथं आपल्याला भाकरी करता आली पाहिजे. न नाही आपल्याला ती भाकरी करता नाही आली तर त्या आपले सासरू सासू ससर म्हण आपले सासू आपली सासू म्हणणार की तुला भाकरी येत नाही, तुझ्या आईवडिलांना असं शिक तुझ्या आईवडिलांनी असंच तुला शिकवलंय, असं आपण आपल्याला ते आपले सासू ससर कधीच म्हणणार नाही, असं आपण केलं पाहिजे. आणि आपण भाकरी रोजच केली पाहिजे. जसं आपण घरी पण करतो, घरी आपण जर आपली आपली भाकरी तुटली तरी आपण प्रयत्नानं प्रयत्न करत जायचं आणि गोल भाकरी जेव्हा बनेल तेव्हा आपण खूप खुश होतो. तसंच मित्रांनो, एखादं काम जर पूर्ण होईल तसंच आपण खुश होतो, तसंच आपण भाकरी आल्यावर पण खुश होतो. फक्त फक्त आपल्या अभ्यासामधल्या गोष्टी येणं हे फक्त शिक्षण नाही तर आपल्या घरच्या कामामधल्या गोष्टी येणं हे पण आपलं नवीन शिक्षणच आहे. धन्यवाद.